नमस्कार पुरंदर न्यूज चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा करतो भारतीय राज्यघटनेचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदन अर्पित करतो आज आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले छत्रपती शिवरायांचे वंशज आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले सन्मान्य आमदार विजय बापू शिवतारे राहुलजी कुल विक्रमजी पासपुते सचिनजी पाटील आपले भटक्या विमुक्त आणि ज्यांनी रामोशी बेरड बेडर सर्व समाजाला एकत्रित करून एक मोठा लढा उभारला ते आपले नेते दौलत नाना शितोळे उपस्थित वाल्मिकी गुरुपीठ कर्नाटकचे श्री श्री प्रसन्नानंद जी पुरी महास्वामी प्रकाशचे धारीवाल मोहनराव बदने अंकुशराव जाधव सन्मान्य आमचे सहकारी माजी आमदार संग्रामजी थोपटे संजयजी जगताप अशोकजी टेकवडे बाबा जाधवराव गणेश खोडे शेखर बडणे प्रताप पवार प्रवीण भैया माने हेमंत हरकरे राहुलजी पाचरणे हरिभाऊ लोळे मयूर पाटील आपले जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुडी श्री संदीप सिंह गिल श्री गजानन पाटील श्री राजेंद्र रहाणे मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम इंग्रजांच्या आमचा रामोशी समाज बेडर समाज बेरण समाज या समाजाचा इतिहास अतिशय स्वर्णिम करणारा देव देश धर्माकरता लढणारा निसर्गाचं संवर्धन करणारा अशा प्रकारचा दराखोऱ्यांमध्ये राहणारा हा समाज खऱ्या अर्थानं या रामोशी समाजाचं नातं पण प्रत्यक्ष प्रभू श्रीरामांशी आपल्याला पाहायला मिळत असे श्रीरामांचे वंशज असलेले आमचे रामोशी या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे ज्याचा उल्लेख झाला मगाशी आपण फिल्ममध्ये देखील बघितलं मोठ्या प्रमाणात दख्खनच्या इतिहासामध्ये आमच्या रामोशी समाजाच्या वेगवेगळ्या वेग राजांनी केलेलं कार्य हे हो। अतिशय अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे पण त्याच जो इतिहास आपण बघितलेला आहे गुलामगिरी शिरणारे त्या ठिकाणी शत्रूची सगळी माहिती आणणारे बहिरजी नाईक आणि एकदा बहिरजी नाईकांनी सगळी माहिती आणली की महाराज त्या ठिकाणी गलिमी कामाचा वापर करायचा स्वराज्याला सगळी माहिती आधीच मिळायची आणि म्हणूनच बहिरजी नायकांना तिसरा डोळा म्हणून संबोधण्यात आलं महाराजांचा डोळा महाराजांचा महारा कान हे बहिरजी नायक या ठिकाणी होते आणि आमच्या रामोशी समाजावर महाराजांचा इतका विश्वास होता की कि अनेक किल्ले हे रामोशी बेरळ बेडर समाज

अग्रसर राहिलेला समाज आमचा रामोशी बेडर बेरळ समाज हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यानंतर मराठे शाही ज्या चालू देणार नाही जे स्वराज्य छत्रपती शिवरायांनी उभं केलं ते स्वराज्य परत मिळवण्याची जबाबदारी आपली आहे आपल्या लोकांना पारतंत्र्यात ठेवायचं नाही a छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आहे त्याला जर फाशी दिली नसती तर तो दुसरा शिवाजी झाला असता अशा प्रकारे राजे ना उमाजी नाईक यांच्याबद्दल लिहून ठेवलेला आहे सळो की पळो करून सोडलं इंग्रजांना जयी स्थळी काष्टी पाषाणी उमाजी राजेश दिसायचे आणि इंग्रजांच्या स्वतःच स्वतंत्र राज्य आली पण त्या फाशीने Atenção. Awesome. समाजा